नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तर सर्वजण चांगलेच असणार आहे. तर मित्रांनो, आज आहे पाच सप्टेंबर. पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन आणि शिक्षक दिनच्या दिवशी आहे दोन बड्डे. एक आहे माझा लायना भाऊ आणि एक आहे मामाची मुलगी. तर आम्ही आमच्या घरी करण्याच्या ऐवजी आम्ही तिकडंच चाललो. आम्ही चाललो चौघंजणं आणि तिथं गेल्यावर बड्डे सेलिब्रेशन कसं होईल आणि कशा प्रकारे काय करतील त्याची काय खात्री नाही अजून. सगळं सामान वगैरे नेलं बोलते, केक वगैरे सगळं घेऊन गेले. तर आता तिकडं गेल्यानंतर बघू आपण कशा पद्धतीने बनवणार आहे, कशा पद्धतीने काय काय केलं, डेकोरेशन काय केलं काही नाही, ते आता गेल्यानंतरच समजेल आपल्याला. तर लवकरात लवकर निघूया आपण. चला मग आपण निघूया. सगळ्यांना तयारी कशी चालू आहे ते पण बघू पहिले. <laughs> खुशी.
तो कमी खावा साखर इकडं साखर इकडे कमी खावा. नको नको लावू
दिसला पाहिजे ना बघ्या.
नको ए कमी खाय कमी खाय.
घे घे व्हिडिओ आहे, बिंदास घे.
कमी खाय कमी खाय.
पोटभर खायचं.
आता का व्हिडिओ काढतो दोघा दोघाले.
बस होतो ना काय रे तू?
हा. लवकर माहिती सोनू हा.
अरे लवकर सोड. अरे बापरे, झाले आता माणसे आता झाले
होतं ना.
जाणार रे.
आता.
इकडे पाय ना.
अरे बापरे, वरती बघ ना बाई, वरती बघ ना.
असं करत
व्हिडिओ आहे, पाहायचो खालशील तिच्या नाकात.
लाव नको नसतं.
Happy birthday to you.
हे बाय आता हे.
<laughs>
You you म्हणते. चल. घे रे, लाव तिथं. घे रे बाबा.
Happy birthday to you.
हा, चल. अरे एका दिसला पाहिजे तू पण.
मोबाईल मध्ये दिसला पाहिजे ना तू.
हा, तसं एका साईडनं उभं राहा.
या साईड कोण येतो तू? या साईडला गेला.
तू या साईड नाही, नंतर निघते ना अजून फोटो. हे फक्त साधं सिंपल आहे, मग केक काढताना सगळ्याचे काढते.
अरे कटुलिया बसणं मुकाट्यानं बिचाऱ्या.
तुला बसत नाही ते.
तुला कधी आहे?
पुढच्या वर्षी.
हा?
ए चुटके चल या चल या
आत्ताच आहे तिचा.
जा कुठका शेता जा.
चल या. उठ ना.
चल.
जा. ये ना काढ.
जाय मा, जाय मा, तुला एक रुपयाचा भजा पाडतो.
जा खुशीले.
पाहिजो नाही फुक मारशील खुशीच्या नाकावर.
लाव टिक्का लाव तुले, टिक्का लाव.
टिक्का लाव.
फोटो काढ फोटो.
मी व्हिडिओ
ठेव. हा, लाव लाव, असू दे.
लाव टिक्का लाव.
त्याच्यात काढला फोटो.
अव, मंदातल्या बोटानं असते का?
टाक तांदूळ टाक तुझ्या तोंडावर.
जा दे, तिले काय समजते.
जाऊ दे आता.
हा, सांगा लागत असते.
अरे समजत नाही म्हणूनच सांगा लागत असते.
हा, हे पाय, हे बोट, हे बोट ना खाली.
जाऊ दे, काय ना लाव. तांदूळ टाक.
ते बाय अमृतीला आलं ना.
ते ठेवून म्हणजे बे तिले
ब- हा, आरती असं कर आणि झालं झालं.
मग
सा शंभर वर्षाचा का म्हणा लवकर दोघं जण.
हम्म आणि पंच्याहत्तर मध्येच मरा.
शंभर वर्षाचा का म्हणा.
उद्या सगिंदरच बोलते का बाई बी.
तसं बोलू नाही बर्थडेच्या टाइमला.
जीवाच्या नाही काढत अशी नजर लाव. हा पाय आला का निघून घ्या.
हा, शिकली पोरगी शिकली.
मग आरती नको पाडू बाई.
कुठं कधी झाली. हा चल, टेन्शन नको घे. साखर मी खाऊन घेऊ का? चल.
हळद नसते लावत त्याला.
हळद नाही लावत. हे असं हे लाव, लाव.
फोटो नाही निघत बरोबर.
निघूच नाही राहिले.
माझ्यात काढून राहिला अंधार आहे त्यात कॅमेरा.
लाव, चालते कसं पण लाव.
कसं बनव.
लाव.
तसंच आहे ना.
लय दुरी आला मोबाईल हे धरला ना लाई.
बर, आता आता नाही जाऊ दे.
चालू आहे, चालू आहे, वाचाच आहे, वाचाच आहे.
चल.
हो हो.
आवाज दे.
ये इकडे.
नाही नाही.
कशाचा?
तिला गायला लावायचं.
तिले लावा बापा, तिले लावा ना पहिले, मग तिले मग
कोणाले ये?
मग मला लावायचं गायला म्हणते.
तिले आधीच लावा लागते सऱ्या गावाच्या. मोठा पाहिजे उलसाक नाही
ओ मा.
तरी मला वाटते.
हा, झाला.
या डोळ्या
तुझे नाव काय बाई?
लागलं
लहान लेकरांनी उचलक वाचक सुरू आहे त्यांचं.
पोरी नाही.
लागतं इकडे धर बघ. ये इकडे माझं.
ये रे तू.
आपल्या दोघांचा यांचा पांढरं.
नको.
न्याय ते पोरगं.
मामाला लाव, हिरोला लाव. आज आमच्या बाईला पूर्ण वर्ष झालेले आहेत. किती वर्ष झाले पूर्ण? किती झाले? पहिले पहिलं वर्ष झालं पूर्ण.
नाही, बारा बारा चालू.
बारा वर्ष चाललं.
अमृतीले अमृतीले आला ना पहिले पहिले. ताट पाय ना ते.
जावं बाई.
अमृतीला लावला. अमु रमणा बुजले तिने लावा लाव.
नाही, त्याला नाही पाहिजे.
अरे किती दोन बाया, किती जण?
तुलाही साजरा आहे ना,
दोघ जण गोळा बाकी आणखी
तुलाही साजरा आहे रे.
दोघ जण, दोघ जण, दोन लेकर.
निघाला का रे?
पन्नास चालत नाही होत ते वीस पंचवीस जण.
येतील आता, येतील.
थांबवता का केक आपण?
लावणं त्याच्या काय थांबा लागते काही काम.
कोणी येतो का?
उद- उधार हा, उधार उधार देतो आम्ही.
उद्या उद्या धंदा बंद आहे मला.
उधारी चालते ना? हा?
हो ना.
अरे पाणी आलं नाही ना लहान लेकराचं.
पाय ना पट्टीच्या आजी लावून
खाण्याच्या नादात
आहे ना रे, किती खेप फोन लावतो त्याच्यावर.
फोन लावतो पण नंबर सेव्ह नाही ना माझा वैकीचा आहे नंबर.
मी ओळखतो ना, ला. हा.
तिकडे चेहरा दाखवा, दिसतच नाही काही.
बासष्ट आहे का त्याला? पासष्ट आहे.
अभिनय इकडे पाय काही.
हे काय प्रवीण बनसोड.
काय पाहिजे तुला आता? हॅपी बर्थडे. हा, काय पाहिजे सांग पटकन. काहीच नाही.
निखिल आप्पा का? किती वेळ म्हणजे मग एका खाली बसते, एक खुर्चीवर बसलेले आम्हाला एक खुर्चीवर बसू द्या. बसा, चटई टाका लागत होती आहे ना, घ्या चटई, चटई घ्या.
हम्म. बसा रे खाली, तसंच बसा.
बसा बसा खाली बसा, ते थाय बिन बाई आहे, बसा.
बता बता खाली. अरे बापरे, छोटे
किती वेळ सांगितलं होतं तुले? ते तिचा व्हिडिओ काढला का
एवढे वेळ पण वाढदिवस आहे तर
हो.
त्या आजीचा? आवाज टिका लावा, व्हिडिओ चालू आहे.
हो.
हो, तुला ग्लास लागते मस्त आपल्यासाठी.
आपण नाही काय
बसले आता राहू दे. तिकडे पाय बाई. हा,
लाव लाव.
सांगितलं ना तुला? त्या आजीचा तसाच काढला का रे?
चालू जातो ना.
आले आले.
युट्यूबवर होते ना ते व्हिडिओ.
इकडे दे.
आता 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 म्हणा आता.
अरे ते माझे आहे.
बाबू इजे अमृतीला बोलावणार रे, वाट पाहत बसली समजा. चाल म्हणा.
वाट पाहत आले बसते. अरे आवाज दे ना.
होय, मग नाही तिची माय बोलाव जाऊन नाही येते
पाण्यात.
आवाज
जागीच जा, बारा वाजे लोक जागीच आहे ते.
ते आपण सर्व गाव झोपते तरी ऊन दिस राहते.
मग मला लाईन आहे, जाय, चाल म्हणा.
जा आण पटकन जा.
जा, मी देऊ का आवाज?
अमृतीले त्या अमृतीले लाईनीले तिने म्हणा कुठे गेलं, चाल म्हणा.
जा घेऊन ये.
होय लवकर चाल बोला म्हणा, लवकर म्हणा, केक खाल चाल म्हणा.
लवकर ये म्हणा, लगेच लगेच ये म्हणा.
ये बा, मग म्हणता तुम्ही आवाज नाही दिला, पोरगी मगाच आवाज द्यायला गेली. चांगलं बाबू तोंडावर उडत नाही.
नाही बाबा.
वा काका.
Happy birthday
Happy birthday dear Khushi, happy birthday to you.
happy dear Khushi.
माझं म्हणावं एकदा डबल म्हणा.
Happy birthday to you.
happy आता आहे ना. नाही.
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday dear Ashwin.
happy birthday happy birthday happy birthday. बरोबर दोघांचा हॅपी बर्थडे पुरते ते कॅन्डल चालली.
त्याचा निजा एका दिवसाचा आहे ना.
नाही म्हटलं सहजच लागतील चिडवाले ते.
नाही हो मा, त्यानं चाललं नाही,
मला काय माहित नाही, पण टिक्का नाही लावला.
त्यानं चाललं आहे.
आणि प्लेट आणतो एक. हा चल काप काप पहिले तिले चार.
नाही मुला.
हा तिले चार, मग तू दादाले चार. बाबू पप्पाच्या ह्याच्यात फोटो काढ आता. तुमचा मोबाईल कुठे आहे?
चार्जिंग लावलं चार्जिंग.
काढा ना मग. थांब रे, मामाच्या ह्याच्यात मस्त निघते फोटो. चोखतोय खाली चोखतोय आताच खाली जाऊ काय नाही हो.
बंद करू का हे?
ते बघ कशी करते. काढ. पप्पाच्यात मस्त निघते. इकडून हा सोनू बघत होती. थांब रे,
Happy birthday, happy birthday, happy birthday.
कवाची आहे त्या.
चेहरे सुद्धा नाही निघत.
इकडून उभा राहिला. दुसरा किती असा
मग कायले बोलावलं, जातो मी घरी पैदल.
अबे, आला तरीपासून तेच सुरू आहे.
हा हो ना, जे आलं तेव्हापासून बोलत आहे.
आणि चला चला आता चला
आता डबल बोलली निघतो मी कन कन.
तेवढे व्हिडिओ व्हिडिओ काढ मग जा.
नाही खरंच निघतो आता. एकदा बोलली की कन कन निघतो, वाटही पाहणार नाही.
एकदा बोलली की
डुकरं उचलून घेऊन जाते.
चालते,
डुकरं वाघ नेन बाबू.
मले काही फरक नाही पडत.
चला थांब जा, थांब जा. इकडे पा, इकडे इकडे पाहिलं तिकडे पाहिजे मग. थांब जा थांब जा थांब जा, तेच ते हात नका लावू तुम्ही.
नाही का बाहेर काढला आहे ना मी.
मोबाईल पकडा.
बाहेर काढला आहे ना अश्विनले चालू आहे सध्या.
लय चांगलं काम केलं.
काढला आहे मी बाहेर.
लय चांगलं काम केलं. एक तुकडा काढून ठेवा बाजूला.
कागद काढून टाक ना.
आवाज येतोय ना माझ्या पप्पाचा मोबाईल लागला.
तिकडे हो डोकं आता बाजूला रे, बाजूला वाय,
थांबतच नाही ना पप्पा जरासं दोन मिनिटं.
अरे
बाजूला वाय, तिकडे बाजूला.
त्याला तेवढंच काम आहे.
काय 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 काय
मग हा तेच केक त्याच्यात नाही घालायचा.
हा बोला बाबाजी. हो आता आलं थोडस.
थोडं
नाही लय नाही, बंद झालं.
मोबाईल
याच्या हातात होता.
हम्म
तुमच्याच हातानं होय, कोणाचं?
माझ्या हात काय रे, उजव्या हातात घेतलाही नाही मी.
इथं इथं ठेवला होता तो.
हा
तिकडे बघ, तिकडे बघ.
उजव्या हातात घेतलाही नाही.
हम्म.
थांबा ना, फोटो काढ, फोटो काढ.
अ, सगळी एक एक खाऊ ना, थांब ना.
तसं हा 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 इकडे पा.
घे, घे, चल
म्हणलो
घे पहिले घे.
अरे तू
तू घे ना. नाही
होय हो.
ये ना इकडे, टाइमपास नको करू मला.
टाइमपास नका करू बरं खरंच.
घे.
तशी काही नवी नवरी वेळ असते बाई.
हो. रात्रीचं पाणी येते का काय होते, उघडलं तर.
मग काय तर.
तो भरोसा नाही कोणी का फुट काढ तुम्ही.
हो हो.
रिटर्न चालतच नाही.
इकडे आता बाई, थांब, होऊ नको, इकडे इकडे.
तो तोंडात कोचकतो.
नाही कोचकत नाही, इकडे नीट उभी राहा, इथं इथं उभी राहा या साईडला.
नाही, मी उभी राहते.
अहो, अशी कशी कोचकत नाही अहो, इथं थांब ना या साईडला.
कोचकू नको ते लाईटिंग तो आता तोंड भरवलं तो जांभळ फुटते. हा,
अजिबात नाही, फक्त एवढा.
दुरून भर, मी आ करतो बरोबर.
हा करतो.
आता कोचक ना.
घे. अरे काय तसं खाशील नाही तू बघ. खात नाही. बघ साबुला खाली बघ.
उचल उचल उचल.
उचल हाताला. एवढी भीती खासाठी.
मला माहिती आहे गुणाचा हात म्हणून.
किती गुणाचा आहे मी, खाता येत नाही.
हे बस खालतं.
काय आत्या झाला आता उचलून.
नाही रे, चालते ना. चल चला, सगळ्या जणी एक एक यमुनापुरीचा काढ रे फोटो.
आजीबाई पाहिजे सोडून ना पटापट पटापट.
आता सुधीर आहे, आता युट्यूबवर जातो.
यमुनापुरी काढून मुंबईले. इकडे पाय ना.
पाहू ना, मला डबल भेटते नाही भेटत.
चालत नाही का? खात नाही का?
त्याला जाणं ते चालते, त्याले सबन चालते त्याले.
गिरता चालते ना.
हम्म. बायको आहे ती आता माई एक.
हो ना, म्हणूनच बसली मग.
आताची पोरगी म्हणजे बायको झाली नाही खुशी.
तिचा व्हिडिओ पाहिला नाही का?
हम्म? मग? नाही खुशी? यांची?
बुंगरी होय का बोरवी होय तू?
अमृता.
या दिदू, ये दिदू या.
चाल मग.
आत्या होय.
हे, हे,
मुंग्याला आत्या जास्त खाली बसतो.
लयच बोलते बाई आकाशवाणी केंद्र.
हे हे होय म्हणते, बीबी होय. हे बाबू, काकूचे फोटो नाही का पाहिला का?
फाडले ना, बरोबर निघाला नाही.
चालते.
चांगला आहे.
मले मला चारशील का तू?
चाल. मग असे आमची सांगतो नाही.
चमचा नसतो.
ती मग काय बोलते, नाही हो बोलते. एवढी बारकी आहे म्हणून बघ किती भारी बोलते.
हम्म. नाकातच गेलतो ना मम्मीच्या.
काय काय गेलत?
काय कोल्हा करते बा?
लक्ष व्हायचं ना काय?
हो ना. हे तुमचा बाबू, हे तुमचा बाबू दादू आहे म्हणते.
तुमच्या बाबू करते बाई ना. हा, चाल आजी.
आजी या, आजी या हो आजी
नाही नाही.
आवाज आठ ना माय मानाना बोलावते, उठ.
या आजी या.
उठ ना हो ना, मानाना बोलावते तर.
बाबा पिशा बिचारे.
आजी पाहिजे व.
काय होते मग? लावा आता कूलर, लावा कूलर, बटन दाबा बाळायला.
इथं दे, इथं दे.
आता चिवडा बनवला का?
हे असं असं तर कलर काय आता घेतला.
आणि तिकडे बघ,
नाही काढून
आणि तिकडे बघ, तिकडे बघ.
नाही नाही काढत नाही.
हा.
गेले काय?
चालू. Balloon balloon.
मग.